नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर हा व्हिडिओ आहे मी गावाला यायच्या दोन दिवस आधीचा आहे, म्हणजे ज्या दिवशी मी गावाला आले त्याच दिवशीचा. दुपारच्या टायमाला मी आणि माझी जावे ना माझे एक रिलेटिव्ह आहे त्यांना भेटायला हॉस्पिटलला गेलेलो. तर रिटर्न येताना ना आम्हाला पाऊस लागलेला रस्त्यामध्ये, तर मग मी ना व्हिडिओ शूट केला. इतकं छान वाटत होतं, मस्त गार गार वातावरण होतं. त्यानंतर आहे ना मग तर आहे ना जाताना मस्त गार वातावरण होतं ना, तर मग आम्ही ना एका ठिकाणी पाणीपुरी खाल्ली दोघी जावांनी. आणि त्याच्यानंतर मग घरी गेलो. मला इकडे यायची तयारी पण करायची, म्हणजे ऑलमोस्ट पॅकिंग तर मी दुबईवरूनच करून आणलेली, पण थोडीफार पॅकिंग करायची होती आणि स्वयंपाकसुद्धा संध्याकाळचा करायचा होता. आणि पाणीपुरी थोडा थोडा पाऊस आणि पाणीपुरी एकदम ए वन लागत होती. आणि काय माहिती पाणीपुरी लई टेस्टी होती. आणि आम्ही ना पहिलेच कस्टमर होते त्या पाणीपुरीवाल्यांचे, म्हणजे भरून भरून ते मसाला देत होते. त्यानंतर आहे ना आम्ही घरी गेलो आणि वातावरण बघू शकते तुम्ही, इतकं छान वाटत होतं का बास कधी. एकदम थोडा थोडा पाऊस पडत होता, एक फास्ट नव्हता पडत आणि वरती मस्त पक्षी वगैरे फिरत होते. त्यानंतर आहे ना आम्ही घरी आलो. तुम्ही बघू शकताय ही आमची सोसायटी आहे. त्यानंतर घरी गेल्यावर जी बाकी होती ती पॅकिंग केली, स्वयंपाक वगैरे केला आणि मी जेवली नाही, टिफिन वगैरे पॅक करून घेतला. आणि मग आम्ही ना बसमध्ये बसलेलो ट्रॅव्हल्समध्ये. तर तुम्हाला दाखवते मी बस आतमधून कशी होती. इथं चप्पल ठेवायला जागा होती, तिथं चप्पल आणि क्रिशाची बॅग ठेवलेली. इथं ज्या दोन छोट्या बॅग होत्या त्या आम्ही शिटावर घेतलेल्या आणि मी घरून आहे ना टिफिन पॅक करून आणलेली. इथं माझी पर्स आहे आणि ज्या दोन ट्रॉली बॅग होत्या ना त्या आम्ही डिकीमध्ये ठेवलेल्या त्यांच्याकडून. आणि त्याच दिवशी मी सकाळी तिकीट बुक केलेली. बाहेरचा नजर किती छान दिसत होता. गाडी आता हायवेला लागलेली, मस्त हवा लागत होती. गाडी चालू असायची आणि तेव्हा हवा लागायची आणि जेव्हा बंद व्हायची तेव्हा एवढं गरम व्हायचं, बाप रे बाप. त्यानंतर आहे ना क्रिशा इथं मस्त हवेची मजा घेत होती आणि पुढं गेल्यावर मग जशी बस उभी राहिली ना तर लगेच म्हणायची बाप रे मम्मी किती गरम होतं आहे. आणि याला अशी स्लायडिंग आहे, पडदा नव्हता, म्हणजे ही गोष्ट खूपच छान होती का म्हणजे असं बाहेरच्यांना कोणाला दिसणार नाही, कारण हवा आल्यावर लई पडदा आहे ना उडतो पडद्यावाली बस असल्यावर. त्यानंतर मी इथं पाण्याची बॉटल आणलेली आणि त्या दिवशी ते छोटेवाले वांगे असतात ना त्याची भाजी बनवलेली भरून. तर मग मी थोडीशी भाजी आणि तीन चपात्या घेऊन आलेली. क्रिशाला नव्हतं खायचं कारण तिने जेवण आलेली आणि ती माझ्या बहिणीच्या घरीच होती, माझी बहीण सोडवायला आलेली तिला. त्यानंतर जेवण वगैरे झालं, एका ठिकाणी बस उभी राहिलेली आणि पेट इथं आहे ना गाडी पेट्रोल पुराय सॉरी डिझेल पुरवायला उभी राहिलेली, तर बघू शकताय तुम्ही. आणि काय माहिती सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत होता, जोरात असा कुठंच नव्हता. आणि अजून आम्ही ना गुजरातमध्येच होते, बाहेर नव्हते पडले कारण गरम होत होतं आणि त्याच्यावरून जाणवतच होतं का आपण अजून आहे ना गुजरातमध्येच आहे. तर डिझेल वगैरे भरून झालं आणि मग तिथे थोडासा पाच एक मिनटं होल्ड पण असतो वॉशरूमला वगैरे जायला, तर आम्ही जाऊन आलो. आणि मग गाडी आता हायवेला लागलेली, तर आता ते बोललेले का आता काही गाडी उभी राहणार नाही, आता सनसन जायले. पण एवढे पार्सल घेतलेले त्या गाडीवाल्याने, जसं महाराष्ट्रात नाशिकच्या तिकडे एंटर झाले तर सारखी गाडी उभी करायचं आणि गाडी उभी राहिली नको इतकं गरम व्हायचं. आणि हा आहे ना रात्री मी थोडंसं शूट केलेलं जागत होती तेव्हा आणि क्रिशा आहे ना इथं झोपली होती. झोप नव्हती येत तिला, पण मीच बोललेले का झोप म्हणून. मग ती काय करेल, सकाळी झोपून गेली असती ना, उतरायच्या वेळेस लवकर उठली नसती. आणि इकडं खिडकीमधून मस्त हवा येत होती. त्यानंतर आम्ही इकडं महाराष्ट्रात पोचलेलो आणि हा आहे ना सिन्नर घाट आहे नाशिकच्या पुढं निघाल्यानंतर. आणि सिन्नरच्या थोडंसं पुढं तिकडं वावी करून एक गाव आहे, तिथं आम्हाला उतरायचं होतं. आणि इतकं छान दिसत होतं सकाळी सकाळी वातावरण आणि एकदम थंडगार हवा लागत होती. असं वाटत होतं आता झोपावं ना तर चार तास उठूच. मग मी आहे ना क्रिशाला पण उठून दिलेलं, म्हटलं तिला झोप मोडायला थोडासा उशीर लागन, नेमकं उतरायच्या टायमाला उठवलं ना का मग ती उठणार नाही. तर तिला पण उठवले ना, मी इथं खिडकीत बसवलेलं तर बोलत होती का लई गार हवा लागते मम्मी इकडं, तर रात्री बसलो तर आपण किती गरम होत होतं.
थंडी वाजते ना. इकडं मस्त गार आहे, पण आपल्या इकडं गरम होत आहे ना. हा सिन्नरचा घाट आहे.
आणि तिला मजा येत होती आणि तिला आहे ना पवनचक्की बघायची होती. आणि आम्ही ना सिन्नर घाटामध्ये ना पवनचक्की आहे, तर मग मी तिला बसवलेलं, सांगितलेलं तू पवनचक्क्या बघ. तर तिला थंडी वाजत होती तर तिने पांघरून घेतलं. त्यानंतर आहे ना मी इकडं बॅगी वगैरे काढून ठेवलेलं उतरायच्या तयारीत, म्हणजे एका साईडला सगळं गोळा करून ठेवलेलं, पांघरायची चादर वगैरे. त्यानंतर आम्ही इकडं
ती ब्युटीफुल आता रिअल लाईफ मध्ये.
उतरलो. हा आहे ना वावीचा रोड आहे, जिथं आम्हाला उतरायचं होतं तो रोड लागलेला. तर त्याचंसुद्धा मी थोडंसं शूट घेतलं आणि मला आहे ना दिसलं, एकदम झोपून सकाळी उठली तर त्याच्यामुळे जास्त दिसलंच नाही.
मी तुला बोललेली ना, मी तुला गावाला गेल्यावर दाखव.
आणि आपली लाल परी ही महाराष्ट्राची बस, बस पण आहे यायला, पण बसमध्ये ना खूप कंटिन्यू तुम्हाला बसून यायला लागतं, त्याच्यामुळे मग ट्रॅव्हल्सच परवडते. त्यानंतर आहे ना तिथं आम्ही उतरले वावीला आणि मग माझा भाऊ घ्यायला आलेला. तर बघा क्रिशा बसली, बॅगी आम्ही पाठीमागं ठेवलेल्या सगळ्या आणि मी आणि क्रिशा मागं बसलेले. पुढं माझा भाऊ आणि त्याचे मित्राची गाडी आणि त्यांचे पप्पा आलेले होते, ते दोघं काही गोष्टी करत होते. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि ह्या साईडला काही एवढा पाऊस नव्हता, ग्रीनरी भरपूर होती, पण पाऊस पाहिजे तसं झालंच नाही. माझे भाऊ पप्पा ते बोलतात का पाऊस पाहिजे अजून, मका वगैरे सगळे केलेले आहे तर त्याच्यासाठी पुरेसा एवढा पाऊस नाही आहे. आणि क्रिशा एक्साइट क्रिशाला किती एक्साइटमेंट आहे बघा, ती कशी बघतीये. तर इथं आले आता आम्ही आमच्या घरी, म्हणजे मळ्यामध्ये. इथं आमच्या देवीचं मंदिर आहे. तुम्ही कायम माझ्या मंदिराच्या वर तो जो फोटो बघतात ना देवाऱ्याच्या वर, त्या देवीचं मंदिर आहे. आणि इथं माझं घर आहे. आम्ही फायनली आम्ही इथं घरी पोहोचलो आहे. बघू शकता तुम्ही समोर माझं घर आहे. आणि मग आहे ना सगळे असे भेटले वगैरे सगळं. मग आता छोटं बाळ म्हटलं मी काही जास्त असं शूट वगैरे नाही केलं त्या दिवशी, ना रात्रभर एवढे थकलेले ना त्यामुळं. आणि आज आहे ना माझे पप्पा गायांचं दूध काढत होते. आमची तर जास्त गाय, जास्त म्हणजे पाच सहा गाय आहे, तर हाताने दूध काढायला आहे थोडंसं म्हणजे टाईम लागतो. आणि माझा भाऊ पण नव्हता म्हणजे आत्ता, तर पप्पांनी मशीन लावलं. हा आहे ना माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे आणि हे माझे पप्पा आहे, तर ते ना गायांना मशीन लावून दूध काढत होते. तर म्हटलं चला व्हिडिओ शूट करून तुम्हाला पण मी दाखवू. तर मी आणि किचनमध्ये काही काम करत होती तोपर्यंत त्यांनी एक दोन गायांचं काढलेलं, पण एक गाय बाकी होती. तर मग मी त्याला सांगितलं थांब मी येते शूट करायला. तर मग इथं आहे ना ते सगळं दोघंजणं करत होते काय काय. आता मी तर फक्त व्हिडिओज घेत होती, मला माहीत नाही आधी असं नळे वगैरे काही जॉईन करतात. ही त्याच मशीनसोबतच भेटलेली किटली आहे. आणि हे जे मशीन आहे ते गायांचं सड असतं ना त्याला लावतात असं.
आणि त्या दोघांनी ना मग मशीन लावलं आणि ते दोघांचं चालू होतं, ही बाजू इकडची आहे, ही बाजू इकडची आहे. तर मग फायनली त्यांनी ना मशीन लावलं आणि ते मशीन आहे ना पूर्ण असं गायच्या सडनला आहे ना म्हणजे फिट्ट एकदम बसतं व्यवस्थित, काही त्रास वगैरे नाही होत. आणि पप्पा ते काय करतात, थोडंसं दूध यायचं बाकी राहिलं ना का शेवट काढून घेतात, मग लास्टचं दूध हाताने काढतात पप्पा, जास्त खेचून नाही देते. ते मशीन लावलेलं तर खालून त्याला पकडून राहायला लागलेलं, कारण पप्पा बोलत होते की ह्या गाईची कास थोडीशी खाली आहे ना, त्याच्यामुळं म्हणे मशीन व्यवस्थित राहत नाही, खाली टेकतं. तर अशा प्रकारे ना मस्त ते लोकं गायांचं मशीनने दूध काढतात. आणि एखादी गाय काय म्हणते एक एक दोन गायचं हाताने काढतात. मी पण काही जास्त बघितलं नाही, कारण संध्याकाळच्या टायमाला मी किचनमध्ये असती, काही काम करत असती किंवा दुसरीकडं काही, आणि सकाळी तर मी झोपलेलीच असती, सहा वाजता ते लोकं दूध काढतात. तर तुम्ही इथं बघू शकते मा क्रिशा पण आहे ना बघायला आलेली का काय करतात हे लोकं. आणि तर अशा प्रकारे ना मशीनने हे लोकं दूध काढतात गायांचं. हां, मी पार्सल मागवलं आहे, दोन दिवसापासून आलं आहे, पण आता ओपन करून बघणार आहे आम्ही, कारण दोन दिवस आहे ना बड्डेमुळे टाईमच नाही भेटला, आहे की नाही.
टाटा
ते निघालच नाही जेवढं तुम्ही आवाज केला तेवढं.
टाटा.
<laughs> कैची आणू
नाही नाही.
पोस्ट मारताना. आणि याच्यात आहे ना मी कपडे मागवले माझ्या भावाच्या मुलाला. मी सांगितलेलं नाही का ब्लॉगमध्ये मी आत्या झाली आहे. आणि एक दोन भावांची बायको बाळतीन झाली, एक चुलत आणि एक सक्का. एकाला मुलगी झाली आणि एकाला मुलगा झालेला आहे. तर मी तसे मागवले. तर बघू आता बरोबर आहे का नाही. थोडेसे मोठे मोठेच मागवलेले मी. यांच्या पिशव्या मस्त येतात हां, झिपलॉक.
हां,
आणि हे मी शीनवरून मागवले.
ओके, चला स्टार्ट करूया.
एक एक हां, हे बघा, हे हे तिचं आहे पारोचं, मॅचिंग सॉक्स आणि मॅचिंग हेअरबँड.
टाटा.
काढा दुसरं, अजून एक असं हेअरबँड, हां मध्ये असं नाही, हे खोलून पाहतं. हे अशा मस्त ट्रॅव्हलिंगमध्ये वापरते ना अशा पिशव्या हे आहे ना.
हम्म.
हां, हे हे क्रेयन्स याचंच आहे गाण्याच्या पोराचं.
<laughs>
ओहो
ओहो, मस्त आहे का?
किती मऊ आहे आणि नाही, Wow.
Six to nine months. हां, बरं आहे.
हा तर मग ते स्ट्रेचेबल आहे ना.
म्हणजे एक वर्षापर्यंत तर आरामाने येईल ते.
हम्म.
येईल का पण?
वाव, हा मग किती भारी नाही.
बारकं बारकं.
<laughs> त्याच्यातच ठेवा घडी करून आता परत. आता राहू दे, नंतर करू आपण व्यवस्थित, मग पॅकिंग करून काढा दुसरा. हे दोघांचे एक मॅचिंग मागवले मी, ते नंतर बघा ना. हां बघा सेम आहे ना. हे पारोचं आहे.
हां, पण हे ला लॉंग आहे.
हां आणि नाही येईन, हा हे लॉंग आहे ना, मिडी टाईप आहे. आणि हे त्याचं आहे गण्याच्या मुलाचं आणि हे भावडादादाच्या पोरीचं, दोघांचं मॅचिंग मागवलं आहे.
अच्छा. हम्म.
हे पण स्ट्रेचेबल आहे ना, कवर बी येईन.
हम्म.
एकदम मस्त मऊ कापड आहे, Baby cloth.
चांगलं आहे का?
हे गाण्याच्या पोराचं आहे.
असंच. ओ
क्रेयांश. वाव, आहे ना, असं वाटतं खरोखरच टेडी ठेवलाय. लय मस्त आहे, हाय ना.
चांगलं आहे, मऊ आहे.
अरे कापड लय सगळे एकदम मऊ आहे, न्यू बॉर्न बेबी ना,
है ना?
जबरान. तर छोटं मागवलंय तर छोटंच आहे, नाही पडणार हो तो.
लहान नाही, मलाही तसं वाटत.
तर आपल्याला व्हिडिओ कॉलवर दिसतो तसा, ते काही एवढा बी काही असा टणक थोडी होईल. आणि हे सगळे स्ट्रेचेबल मागवले ना मी, म्हणजे काही प्रॉब्लेम तर स्ट्रेचेबल आहे ते सगळे कपडे.
अच्छा, नाही पण असं तर त्यावर लिहिलंय नऊ महिन्यापर्यंत.
हे वेगळ्या ठिकाणाहून आले आणि हे वेगळ्या ठिकाणाहून आले.
हा. ओ हो हो हो.
हे क्रेयन्सचे दाखवा. हो मा दाखवा ना माझ्या हातामध्ये किती छोटे छोटे, बापरे बाप.
छान ना.
हे दोन जोडी आले ना, वाव बापरे
<laughs> भातुकलीचे खेळ.
लईच मस्त आहे. याच्यातच नंतर ठेवून ते, लय भारी आहे, एक नंबर आहे.
जबरदस्त आहे, मऊ मऊ. एक नंबर.
हा नका काढू आता, सेमच आहे ना.
हा, ते दोन झालेले ना ते.
हे चुकून आमच्याकडून दोन झाले तर जाऊ द्या, वापराने काय नाही, आहे का नाही. ह्यो शर्ट आहे ना,
ओ हो हो हो.
हे पेअर आहे, किती छान आहे ना, कापड लय मऊ आहे ना.
हम्म.
आणि याच्यामधून माहिती आहे टी शर्ट घालायचं व्हाईट आणि ओपन पण ठेवू शकताय तुम्ही, आणि अशी पेअर पण घालू शकताय.
हम्म. हे बघ.
वाव, कलर पण मस्त आहे, है ना.
कलर तर जबरान आहे. हाय छान.
हा येईन त्याला गेल्या गेल्या, आहे ना.
हम्म.
मी सगळेच घालेन त्याला, मीच तयार करेन रोज.
हम्म.
हा शर्ट येतो, हा टी शर्ट आणि हा शर्ट. हे ईदचे सगळ्याच ईदच्या ऑफरचेच आहे,
ओ हो हो, जबरान.
है ना. हो हे आपण पाहिलेलं तसंच आहे, सेम आहे ना, पण तिथं माग होता ना.
तसाच आहे हा, सेम. हा हा किती आहे? हा,
मस्त आहे ना.
पण येईल खरी?
हा हो येईन आहे.
येईल.
हा मग एवढाच आहे होतो अजून
हा.
एखादा महिना घातला जाईल, जास्त ना घातला.
तर चालेल, मी आहे तर.
हम्म.
वाव काढ.
हम्म. पण ते किती महिन्यापर्यंत आहे? सहा ते नऊ, नऊ महिन्यापर्यंत.
हम्म
तुमच्या पोरांच्या बॉडी
त्याच्यात पण आहे ना शूज, खोला
हा, बॉडी वाढते.
शूज आणि बेल्ट आहे ना.
त्याच्या प- हिच्या वाटतंय.
हा भावडदादाच्या पोरीचे पारोचे आहे ना मॅचिंग, मी बोललेले ना.
ओ हो हो हो, बुटासारखं आहे.
वाव मस्त दिसन. बुट सॉक्स आहे, घालून चालता पण आहे, हे पा खालून असं आहे त्याला.
हम्म, तेच आहे.
आणि हा बेल्ट, बेल्ट किती मऊ आहे पा,
हम्म, बिलकुल.
है ना.
सहा एक महिन्याची वर असतं घातलेला.
हम्म. छान आहे.
हे छान आले आहे ना त्याच्या रेडच्या याच्यामध्ये, म्हणजे रेड असं नॉर्मल सॉक्सच आहे ते, काय माहिती त्याला पण असं नाही खालून, बरोबर नंतर पॅक करू आपण.
हम्म. हम्म. पण हे छान आहे.
हे तिचंच आहे पारो.
त्याच्यावर पण हे हे भेटलंय हेअर बँड
हो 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 हेअरबँड पण बघा ना कसं पॅकिंग करून दिलं. हो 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 हे छान आहे.
आहे ना, किती क्यूट आहे. एवढी एवढी फ्रॉक बाई.
सध्याची बॉडी किती काय.
हा ना, बारकीच असेल.
नाही व स्ट्रेचेबल घेतले ना मी त्याच्यासाठी. हेअर बँड वासा नाही लावत.
हेअरबँड
याच्यावर ठेवा. बापरे, काय क्यूट क्यूट कपडे नाही. वाव.
जबरदस्त.
त्याला एक वेगळी पिशवी दिली अख्खी पाना बेल्टलाच.
बेल्टसाठी.
हा हा माझा फेवरेट कलर गब्बूचा. वा वा वा.
हा स्वच्छ. हा हा
ईद ईदच्या ऑफरचा फायदा म्हणजे एकदम जबरदस्त. डायनासोर आहे पा, आहे ना.
हा चांगलं येईल तिला. हम्म.
आणि पॅन्ट त्यांनी डायपरच्या हिशोबाने दिली आहे, आहे ना.
छान आहे हे.
हा, हे एकदम कापड जबरदस्त हे सगळे ना म्हणून है ना.
हे येईल आठ महिन्यापर्यंत येईल.
हे आरामाने येईल, आठ महिन्यापर्यंत नऊ महिन्यापर्यंत येईल, कारण याची बायपा.
सात आठ महिने
मोठी
हां,
वर्षासारखं होईल तरी घातलेलं आहे.
कापड छान आहे. हा.
आणि शाईनवाला कपडा आहे ना, एकदम मस्त दिसणे.
हम्म, हे मस्त आहे.
त्याला आतापर्यंत तिने येल्लोच ड्रेस लय घातले, सगळ्यांनी येल्लोच आणलेलं आहे.
हे हे हां, हे चांगले आहे. हे कोणते माप आहे ह्याचं?
गरमीचं चांगलं.
हम्म, गरमीचं चांगलं.
आता पावसाळा सुरू होईल ना.
हम्म, त्यामध्ये चांगलं.
हा तिचा आहे पारोचा.
हो हो.
झाले तिचा हा लास्ट आहे. तिला मी तीन मागवलेले. हा मी एकदम असा बाहेर जायला घाले ना
हां, बराबर, थोडा मोठा आहे.
चांगलं वर्षाचं होईल तरी.
तसा मागवला आहे. आणि किती क्यूट आहे हे.
हां, छान आहे. हे तर बघ.
आता पावसाळा बिवसाळा आहे, तिला कुठं दवाखान्यात बिवाखान्यात जायचं होय.
आणि पहा ना मम्मी, तू तू हे
गरमीमध्ये बी चांगलं थंडीमध्ये.
आणि हे पा हाताची स्लीव कशी आहे ना, किती छान आहे.
डिझाईन बघ ना.
आणि याची आणि हे पा किती छान आहे. हे पूर्ण स्ट्रेचेबल आहे. हे सगळे ड्रेस आहे ना पूर्ण स्ट्रेचेबल आहे टोटल, म्हणजे कुठं फिट व्हायचं कामच नाही.
हम्म.
आणि खिशात हात घालून टुबुक टुबुक चालेल ना त्याच्या, नाही चालेपर्यंत तर नाही येणार, पण मस्त दिसेना बा.
हे मस्त आहे.
दवाखान्यात
होईल आरामाने आठ नऊ वर्ष, आठ नऊ महिन्यापर्यंत तर आरामाने येईल.
दवाखान्यात बिवाखान्यात जायचं आहे तर छान दिसे नाही.
हम्म.
तिचे संपले आता, तिच्यासाठी तीन मागवलेले आहे ना, दोन ते पेर. आणि हे ते हे डंगरी डंगरी क्रेयांश.
हो हो हो. हे काय कोणासाठी? माणसं पण डंगरी घालतात पोरं.
हा मग लहान आहे तर खाली ठेवा ना तुम्ही, वर कुठं
नाही, बघत होता मी कशी घालायची.
<laughs> तुम्हाला. हे बघा अशी पॅन्ट घालायची, टी शर्ट घालायचं आणि हे असं बटन लावून टाकायचं इकडं असं.
आता ह्याच्यावरती हे काय?
आणि हे टोपी त्याच्यावर मॅचिंग.
ओ, अशी सिस्टम आहे. अरे,
हां ही याची टोपी आहे सांता क्लॉज
सांता क्लॉजची टोपी आहे बरं.
आहे ना. आणि हे बघा हे आहे ना, हे मधून घालायचं आलं का नाही पा ड्रेस जम बसला ना मस्त.
ह्याच्यामधून येईल. हा, ओके ओके. हां, बरोबर बरोबर.
मग
च कोणत्या जरी चड्डा आणि हे घालावे तरी चालेल. वरती आहे ही अशी टोपी. असं एवढा मुल लांबा मुलगा दिसतो.
<laughs> एवढं नाही दिसणार व. हे खाली येईन ना असं, हे अजून खाली जाईल ना इथपर्यंत येईन.
हम्म.
अनादर येल्लो
ओ हो हो
हे पण माझा फेवरेट कलर
ओ हो हो किती क्यूट आहे.
है ना, किंग ऑफ the forest.
जबरदस्त.
आणि याला इथं असं दिलेलं आहे म्हणजे पा डोक्यातून घालायला.
ओ अशी सिस्टम आहे.
हम्म.
अच्छा, येतात पोरांना नाही मम्मी, आठ नऊ वर्ष, नऊ महिने दहा महिन्यापर्यंत येतात.
हां, अरे ते काय बोलते त्याला, आपल्याला व्हिडिओ आणि फोटोमध्ये तशी दिसते ना.
हां.
आता फोटो असं जवळून क्लिक केला होई ना म्हणून ना.
आता हे बघ, ही कशी आहे का बाई, समजा थोडं मोठं झालं तरी असं घरात घालायला चालेल.
ये चालेल,
हा चड्डी मस्त आहे म्हणे, सुपर. जाऊ.
आपलं कामच असं आहे मग. आणि ते पण एवढं कमी पैशात.
ओ हो हो मग आता तुला तिकडं डे टू डे मध्ये घ्यायची जरूरत नाही, त्यापेक्षाही छान छान कपडे हे.
हा हा मला जीनची पॅन्ट घ्यायची ना त्याला, ती छोटी
हा जीन्सची पॅन्ट नाही, शर्टाची गोष्ट करतो.
शर्ट नाही घेणार ना आता.
तू जे शर्ट मला दाखवत होती ना त्यापेक्षा तर किती सुंदर आहे,
हे पण शर्ट, हे बीचवर जायचं ना गोवा, एकदम प्युअर कॉटन आहे.
किती सुपर आहे बा.
आणि
हा मग आता हे चांगलं आवडलं.
last but not the least
ओ हो हो उडी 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 उडी
आहे ना मग हुडी. त्याच्या त्याच्या पप्पाला हुडीवाले कपडे लय आवडत्या. एक घेतलं त्याला, ते हेच आवडन गाण्याला आहे ना. मस्त आहे ना, मऊ मऊ एकदम.
मस्त सुपर एकदम. स्ट्रेचेबल पण आहे बा. आणि एकदम सु मऊ आहे, म्हणजे गरमीमध्ये चालेल,
सगळे कपडे स्ट्रेचेबल मागवले मी.
तुमचे नाही पोरा.
टोचनी पुराला.
आता एक काम करू, एका पिशवीत एकाच्या एका हेच असं करून टाकू आहे ना, कारण हे पिशव्या मोठ्याल्या आहे ना, आणि हवा का काढून घेऊ म्हणजे ते चपटे होऊन जाईल पॅकिंग करायला.
हां चपटे होऊन जाईल. करेक्ट आहे.
तर कसे वाटले कपडे नक्की सांगा. मला सगळ्यात जास्त हा आवडला आहे ना, म्हणजे हा पण आवडला. आणि याच्यामध्ये इमॅजिन करा ती किती क्यूट दिसन आहे.
हम्म.
याच्या खाली लेगीज घालायची आहे ना, व्हाईट असे मस्त, आणि बेल्ट लावायचा
छान आहे.
मस्त. कोणाला कोणता ड्रेस आवडला नक्की सांगा. आणि हे पण छान दिसन आहे तिला नाही.
हम्म. कपडे तर सगळेच मस्त आले.
मग सगळ्यात जास्त माझं फेवरेट हे ब्ल्यू आहे.
हां ब्ल्यू मस्त आहे. हे ते कोडसेट सारखं आहे, छोटा कोडसेट.
कॉर्ड सेटच आहे तो, ओपन करून पण घालू शकतोय आपण.
हां
ह्याच्यामधून व्हाईट टी शर्ट छोटेवाली एक घालायची, मस्त दिसन आहे, लईच जबरदस्त आहे.
क्वालिटी तर चांगली आहे सगळ्याची.
चला आता आम्ही पॅकिंग करून घेतो.